नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत कुरकुरीत mandeli fry.
स्पेशल टिप्ससाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
आपण मांदेली घेतलेली आहेत, ती स्वच्छ साफ करून घेतलेली आहेत. आता आपण त्याच्यामध्ये सर्व प्रकारचे मसाले टाकून घेणार आहोत. प्रथम काश्मीरी पावडर, धणे पावडर, सोप पावडर, हळद, आगरी कोळी मसाला, गरम मसाला, चवीप्रमाणे मीठ आणि इथे मी थोडीशी अरोमॅटिक पावडर टाकलेली आहे. आणि आपल्याला जेवढं लागेल तेवढं आपण कॉर्नफ्लॉवरचा वापर करणार आहोत आणि थोडीशी आलं लसणाची पेस्ट. आपल्याला हे चांगल्या प्रकारे एकत्र करून घ्यायचं आहे. पाण्याचा थोडासा वापर केलेला आहे मी इथे. आता आपल्याला कढई चांगल्या प्रकारे गरम करायची आहे आणि त्याच्यामध्ये तेल टाकून द्यायचं आहे. तेल पण आपल्याला गरम करायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपण तयार केलेल्या मांदेली तेलामध्ये आपण डीप फ्राय करून घेणार आहोत.
इथे मी ॲरोमॅटिक पावडरचा वापर केलेला आहे, त्यामुळे आपल्या मांदेलीला चायनीजसारखी चव येईल.
आपली मांदेली तेलामध्ये डीप फ्राय होत आहे तोपर्यंत व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि subscribe करा. आता आपल्याला दुसरी साईड पण 5 मिनटं हाय फ्लेमवर तशीच तळून घ्यायची आहे. आता तुम्ही बघू शकता आपली mandeli fry रेडी झालेली आहे.
फॉलो करा मराठी कल्चरला अशा मस्त मस्त आणि सोप्या recipes साठी. Bye bye.